आणि सांगली जिल्ह्यातल्या शेतकरी यामुळे देशोधडीला लागलाय. एक रिपोर्ट.
अवकाळी पावसाचा द्राक्ष बागेला मोठा फटका, द्राक्षाचं मोठं नुकसान, तातडीनं मदत करण्याची मागणी. अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं किती नुकसान झालंय हे सांगण्यासाठी ही दृश्य पुरेशी बोलकी आहेत. सांगली जिल्ह्यातील द्राक्ष बाग पावसानं उद्ध्वस्त केली आहे. द्राक्षाचे घड हे असे कुजल्याचं दिसतंय. एक नव्हे दोन नव्हे तर संपूर्ण द्राक्ष बागेचंच असं नुकसान झालंय. आळगावातील शेतकरी संजय काकडे यांनी मोठ्या कष्टानं द्राक्ष बाग फुलवली, मात्र पावसामुळे हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला आणि जगावं की मरावं असा प्रश्न या शेतकऱ्यांसमोर उभा ठाकलाय.
शासन आता नुसतं सत्ता स्थापनेच्या पाठीमागे लागलंय. शेतकरी इकडे मरायले त्याचं काही नाही शासनाला, फक्त सत्ता सत्तेवर बसायचं चाललंय शासनाचं. आणि जवळजवळ माझं पंधरा लाख रुपये शासकीय कर्ज आहे आणि इतर घेतलेलं वेगळंच.
शंभर टक्के दावणी मेलिडू या रोगाने बाग ही कंप्लीट गेलेली आहे कामात. सध्या ह्या शेतकऱ्याचं एकरी जवळजवळ दहा लाखाचं नुकसान झालेलं आहे.
पावसानंतर द्राक्ष बागांवर विविध रोगांनीही हल्ला चढवला, त्यामुळे होतं नव्हतं ते द्राक्षही हातातून गेलं. त्यामुळे शेतकऱ्यांनी द्राक्षाचे घड हे असे पाण्यात फेकून दिलेत.
द्राक्ष बागेसाठी एकरी एक दहा लाख रुपये आर्थिक मदत केली पाहिजे. जर नाही केली तर आम्हास सर्व शेतकऱ्यांना सामूहिक आत्महत्या करण्याची आमच्यावर वेळ आलेली आहे.
नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या द्राक्ष बागेला इतर शेतकऱ्यांनी भेट देऊन आधार दिलाय. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे झाले आहेत, मात्र राज्यात सरकारच नसल्यानं मदत कधी मिळणार असा सवाल शेतकरी विचारतायत. आसिफ मुरसलसह bureau report, news eighteen Lokmat, Sangli.